मया आज्यानं पंज्यानं तासल्या तुळया, मया आज्यानं पंज्यानं तासल्या तुळया, आता भीमराया मुळ आल्या लोखंडी सळाया. जय भीम, नमो बुद्धाय. मी शाहीर दिलीप संगारे, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्यासमोर एक भीमगीत सादर करणार आहे. भीमरायामुळं आमच्या जीवनामध्ये कोणकोणते बदल झाले हे सांगणारं एक गीत या ठिकाणी सादर करतोय. मया आज्यानं पंज्यानं, मया आज्यानं पंज्यानं, मया आज्यानं पंज्यानं तासल्या तुळया, मया आज्यानं पंज्यानं तासल्या तुळया, आता भीमराया मुळ आल्या लोखंडी सळाया, आता भीमराया मुळ आल्या लोखंडी सळाया. मया आज्यानं पंज्यानं किती सांधली खेटर. बंधूंनो, आपले चप्पल सुद्धा चांभार त्या काळी सांधून देत नव्हता. आपल्या चपला आपल्या आपल्यालाच सांधाव्या लागत होत्या. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचंय, मया आज्यानं पंज्यानं किती सांधली खेटर, आता भीमरायामुळं उभी दारात मोटर, आता भीमरायामुळं उभी दारात मोटर. मया आज्यानं पंज्यानं किती घासलं वस्तर. बंधू भगिनींनो, आमची केस सुद्धा त्या काळी न्हावी कापत नव्हता. आमची केस आमची आम्हालाच कापावी लागत होती. आणि म्हणून या ठिकाणी शाहीर म्हणतात, मया आज्यानं पंज्यानं किती घासली वस्तर, आता भीमरायामुळं रोज सलून पार्लर, आता भीमरायामुळं रोज सलून पार्लर. मया आज्याच्या पंजाला धोतराला 17 गाठी, मया आज्याच्या पंजाच्या धोतराला 17 गाठी. बंधूंनो, आम्हाला कपडे सुद्धा भरपूर घालायला भेटत नव्हती. गाठी मारून मारून आमचे आंजे पंजे धोतर नेसायचे. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांमुळं कोणता बदल झाला? मया आज्याच्या पंजाच्या धोतराला 17 गाठी, आता भीमरायामुळं कापड घालायला किती, आता भीमरायामुळं कापड घालायला किती.
मया आजाची पंजाची वर्गाबाहेरच शाळा. आम्हाला शाळेमध्ये प्रवेश नव्हता. बाबासाहेबांनी सुद्धा वर्गाच्या बाहेर राहून अभ्यास केला आणि आमच्या आज्याला पंजाला शाळेच्या पायरीवरच बसून अभ्यास करावा लागत होता. त्यांना सुद्धा शाळेत घेत नव्हते. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचंय, माया आजाची पंजाची वर्गाबाहेरच शाळा, माया आजाची पंजाची वर्गाबाहेरच शाळा. आता भीमरायामुळं, आता बाबासाहेबामुळं त्याचा नातू मास्तर झाला. आता भीमरायामुळं त्याचा नातू मास्तर झाला. माया आजाला पंजाला दुरुनीचं ओंजळीत पाणी. आम्हाला पाणी सुद्धा पाणवठ्यावर भरू देत नव्हते. अस्पृश्यांचा पाणवठा वेगळा आणि स्पृश्यांचा पाणवठा वेगळा, अशा प्रकारची परिस्थिती त्या काळी होती. आणि दुरून पाणी ओंजळीमध्ये ओतलं जायचं. आणि म्हणून या ठिकाणी कवी म्हणतो, माया आजाला पंजाला दुरून येतं ओंजळीत पाणी, आता भीमरायामुळं पाणी जुळजुळवाणी. आणि आता बाबासाहेबांमुळं आमच्या घरात आमच्या नळाला पाणी येतंय. आणि म्हणून या ठिकाणी म्हणावं वाटतंय, आता भीमरायामुळं पाणी जुळजुळवाणी, माया आजाची पंजाची काय सांगावी कहाणी. माझ्या आजाची पंजाची किती किती गोष्टी सांगत, किती किती कहाणी सांगावी. आणि म्हणून होता कपाळाला हात आणि डोळ्यामध्ये पाणी, होता कपाळाला हात आणि डोळ्यामध्ये पाणी. शाहीर दिलीप गातोया हाती घेऊन लेखणी, शाहीर दिलीप गातोया हाती घेऊन लेखणी. आता भीमरायामुळं म्हाताऱ्याला ही जवानी. आता तुम्ही म्हणाल म्हाताऱ्याला कशी काय जवानी आली, तर कवी सुरेश भट यांनी 65व्या वर्षी बुद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि पुन्हा एकदा ते असे पत्रकारांना सांगतात की मी पुन्हा एकदा तरुण झालो. आणि म्हणून या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय, आता भीमरायामुळं म्हाताऱ्याला ही जवानी, आता भीमरायामुळं म्हाताऱ्याला ही जवानी. जय भीम.